सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमच्या सर्वांना शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंचे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय कोणते व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाहीत, त्यामुळे लाईक सबस्क्राईब पटकन करून घ्यायचं आहे. खाली बेल आयकॉनचं बटन दिलेलं आहे, त्यालासुद्धा प्रेस करायचं आहे तुम्हाला. तर बघा, सगळ्या माझ्या मैत्रिणींना, सगळ्या ताईंना पुन्हा एकदा माझा श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताई बघा माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये आलेले आहेत, म्हणजे काही का असं निमित्त मात्र मी असेल, पण बऱ्याच ताई ह्या माता लक्ष्मीची सेवा मनोभावे करतायत आणि खूप छान वाटतंय मला त्यांचे अनुभव, त्यांची प्रचिती किंवा त्यांची प्रगतीच्या काही गोष्टी कानावरती येतात आणि खूप मनाला समाधान लाभतं. कारण कसं असतं, चांगला मार्ग दाखवणारे खूप कमी लोक मिळतात, पण तुम्हाला वाईट मार्ग दाखवणारे तुम्हाला अनेक लोक मिळतात ह्या आपल्या कलियुगामध्ये. कारण हे कलियुग आहे, कलियुगामध्ये कधी सत्याला स्वीकारलं जात नाही, कलियुगामध्ये खोट्या लोकांचा प्रभाव जास्त आहे आणि जे चुकीचं वागतात, जे खोटं बोलून खूप काही गोष्टी कमवतात, मिळवतात, त्यांचा प्रभाव असणारच, कारण हे कलियुग आहे. कारण कलीची त्यांना साथ असते, त्यामुळं ह्या गोष्टी घडतात. पण बघा, तुम्हाला मी बऱ्याचदा सांगत असते, बरेच जण दुःखी आहेत, पीडित आहेत. कारण बघा, आपल्या भगवान श्री प्रभू रामांना सुद्धा वनवास होता, माता सीतेला सुद्धा वनवास होता. मी हे असंख्य वेळा तुम्हाला खूप खूपदा सांगितले, तरी सुद्धा तुम्ही दुःखी का होता, मला ह्याचं उत्तर आजपर्यंत मिळालं नाहीये. तसंच बघा, बऱ्याच ताई म्हणतात की आता बघा आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचन सेवेचं त्यांनी सामान घेतलं, तसंच हा प्युअर ब्रास म्हणजे पितळेमध्ये आहे, खूप जड आहे आणि ह्याची हाईट तुम्हाला माहितीच आहे सगळ्यात, म्हणजे हा मार्केटमध्ये लक्ष्मी कुंचन तुम्हाला मिळेल पण एवढ्या मोठ्या साईजचा किंवा एवढ्या चांगल्या क्वालिटीचा नाहीये, कारण हा स्वतः आम्ही कस्टमाइज करून बनवून घेतले. वरती लक्ष्मीचं चिन्ह सुद्धा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय का बघा. आणि हा आम्ही सिद्ध करून घरपोच पाठवतो आणि बऱ्याच ताईंना ह्याचा अनुभव व्यवसाय व्यापारासाठी, बिझनेससाठी खूप मोठे मोठे अनुभव आलेले आहेत. तसंच बघा, मी सुद्धा ही सेवा मनोभावे केली आणि माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप सगळे बदल किंवा माझा बिझनेसही खूप चांगला चालतो. माझं यूट्यूब चॅनेलमध्ये सुद्धा तुम्हाला प्रगती बघायला मिळते, यूट्यूब चॅनलकडून सुद्धा माझी अर्निंग चालू झालेली आहे. तसंच बघा, खूप काही म्हणजे नाही का, आमचा जो बिझनेस आहे तो आम्ही शून्यातून उभा केलेला आहे, म्हणजे शून्यातून उभा केला तो आज खूप मोठ्या लेवलला पोहोचलाय आणि हे सगळी स्वामींची कृपा आणि स्वामी माऊलींचा आमच्या डोक्यावरती हात आहे, आशीर्वाद आहे, म्हणून हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर बघा, बऱ्याचशाच ताई आहेत की ज्यांनी दुःख सोडून दिलं पाठीमागं आणि पुढचा प्रवास चालू केलाय. लवकर तुम्हाला ताईंनो आणि दादांनो समजलं कारण ह्या जगामध्ये कधीच कोणी कोणाचं नसतं, कारण हे जग हे स्वार्थाने पूर्ण भरलेलं आहे. प्रत्येकजण ह्या जगामध्ये स्वार्थी आहे. अगोदरसारखी नाती कुठं राहिलेत? अगोदर बघा, आईला आपल्या मुलाबद्दल प्रेम, मुलाला आपल्या आईबद्दल प्रेम किंवा मुलीला आपल्या आईबद्दल प्रेम किंवा माहेरपणला जायचं म्हटलं तरी सुद्धा खूप आनंद आणि उत्साह वाटायचा. पण आजकाल तसं काही राहिलं नाही, कारण नात्यामध्ये तेवढा एकोपा, तेवढी गोडी, तेवढी माया प्रेम राहिलंच नाहीये. कारण नातेही फक्त पैशामध्ये मोजले जातात. ज्याच्याकडे पैसा पाणी असतो त्याचं नातं सगळ्यात श्रेष्ठ असं आजकाल सगळं चालू आहे. तर बघा, खूप काय म्हणजे आजकाल मनाला, भावनेला, प्रेमाला, आपुलकीला, जिव्हाळ्याला काहीच महत्त्व नाही आहे. आज महत्त्व आहे ते फक्त पैसा. मनी is love आणि लव is मनी असं सगळं झालेलं आहे. आणि बऱ्याच ताईंना पैशाचे प्रॉब्लेम्स चालू आहेत किंवा बऱ्याच ताईंना आर्थिक प्रश्न चालू आहेत. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे की मी 2 दिवसापूर्वी एका ताईंची खूप अशी दुःखद कहाणी ऐकली, कारण त्यांच्याकडे खूप मोठा पैसा होता. त्या म्हणायचे की ताई स्वतःचं घर होतं, स्वतःच्या 2-3 गाड्या दारामध्ये उभ्या होत्या, स्वतःचा त्यांचा व्यवसाय होता आणि त्यांच्याकडे 10-12 मुलंसुद्धा कामाला होती. पण आज अशी परिस्थिती आहे की ते एका सिंगल रूममध्ये 3 मुलांसोबत राहत आहेत. नवरा बायको आणि त्याची 3 मुलं त्याच्यासोबत ते सिंगल रूममध्ये सध्या राहत आहेत. मग त्या सांगायला लागल्या त्यांची कहाणी की ताई खूप मोठं धन होतं, खूप मोठा पैसा होता, पण आज आम्ही रोडवरती आहे असं म्हटलं तरी चालणार नाही. तर मी म्हटलं की ताई तुम्हाला देवाने एवढं दिलं तर तुम्ही देवाची तेव्हा काही सेवा करायचो का, असं पण मी त्यांना प्रश्न केला. तर ताई म्हणले की ताई देवाची सेवा कसं असतं की आपण जेव्हा अडतो नडतो किंवा आपल्याला जेव्हा काही गोष्टी म्हणजे मिळत नाहीत किंवा आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत तेव्हा आपण देवाचा धाव घेतो. आमच्याकडे तर एवढं भलाढ्य वैभव होतं की आम्हाला कधी असं वाटलं नाही की आम्ही कोणत्या देवाची सेवा करावी. आणि ताई कधी म्हणजे त्यांच्या घरामध्ये म्हणजे कसं असतं माहिती आहे का, पूर्व पुण्याई असल्यामुळं त्यांच्या घरामध्ये खूप वैभव नांदत होतं, पण ह्यांची पुण्याई काहीच नव्हती. आणि जोपर्यंत बघा पूर्व पुण्याई होती तोपर्यंत सगळ्या गोष्टी चांगल्या आणि टिकून राहिल्या. पूर्व पुण्याई संपली की मग आपल्या हळूहळू एक एक गोष्ट आपल्या हातातून काढून घेतली जाते, कारण ते आपलं नसतं किंवा ते आपल्या पुण्याचं फळ नाहीये, आपल्या कर्माचं सुद्धा फळ असावं लागतं. पण मग ताईंचं वय आता आहे 40 आणि दादांचं वय आहे 45 आणि त्यांना एक 3 मुलं आहेत. तर मग ताई म्हटले की सासरे होते तोपर्यंत ते देवाचं करायचं म्हणल्या ताई, सासरे दत्तांची भक्ती करायची. तसंच माझ्या सासूबाई आहेत त्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीची, तुळजाभवानीची सेवा करायच्या, तसंच त्या जोगवासुद्धा मागायच्या म्हणल्या. म्हणजे त्या आध्यात्मिक होत्या आणि असं कुठंतरी आम्हाला सुद्धा जाणवतं की आमच्या सासूसऱ्यांनी एवढे छान अध्यात्म केला किंवा एवढ्या देवतांची सेवा केली म्हणून आज पण आमच्यावरती आशीर्वाद होता किंवा त्यांची पुण्याई होती, पण आमची स्वतःची अशी काही पुण्याई नाही असं स्वतः ताईसुद्धा बोलल्या.
तर बघा ह्या अशा काही गोष्टी असतात की ज्याच्यामुळं बघा आपलं धन नष्ट होतं. त्यामुळे तुमच्या घरी जर सासूसरे असतील, ते जर सेवा करत असतील तर त्यांची बघून सेवा शिका, तुम्ही सेवा करा, कारण त्यांची पुण्याई होती तोपर्यंतच त्यांच्या पिढीला सुख लाभलं. त्यांची पुण्याई संपली की त्यांच्या पिढीचं सुख काढून घेतलं गेलं. आणि आता ताई बघा स्वामींची, दत्तांची आणि महालक्ष्मींची सेवा ताईंनी चालू केली. तसंच ताईंनी आपल्याकडे धनलक्ष्मी kunchn घेतला आणि ताई माझे सगळे व्हिडिओ बघून स्वामींची सेवा करतात. आणि त्या सेवेमधून बघा ज्या दादांचा बिझनेस सुद्धा गेलेला होता, म्हणजे पार्टनरशिपमध्ये होता, पण त्यांनी कब्जा केला, पण कालांतराने त्याला बाहेरच्या देशात जावं लागलं आणि तो बिझनेस म्हणजे ह्या दोघांनाच त्या बिझनेसची आयडिया सगळ्या गोष्टी होत्या. आणि खूप काही म्हणजे नाही का एक 3 महिन्यानंतर ताईंना त्या अनुभव आला बरं का धनलक्ष्मी कुंचनचा. तर त्यांनी स्वतःहून कॉल केला पार्टनरला की माझ्या मुलाच्या शिक्षणानिमित्त मला बाहेरच्या देशामध्ये जावं लागते आणि हा बिझनेस तू आता तुझा तू सांभाळ. म्हणजे तो बिझनेस कधी परत मिळेल ह्याची कधीसुद्धा गॅरंटी नव्हती. तो बिझनेस बघा त्यांच्यापर्यंत पुन्हा आला, म्हणजे 4-5 वर्षाचा कालावधी गेला, पण तो बिझनेस पुन्हा त्या ताई दादाकडे त्यांचा आला. म्हणजे कसा काय येईना, त्यामुळे त्यांनी भले आम्हाला सांभाळाय का देईना. आज म्हणे माझे मिस्टर ताई 15,000 रुपये पगाराने काम करतात, कारण शिक्षण पण नाही आहे त्यांचं. आणि बिझनेसमध्ये कसं की आधीपासून त्यांचा बिझनेस होता, सासरा दीर वगैरे मॅनेज करायचा. आणि विशेष म्हणजे सख्या धीराने सुद्धा धोका दिला. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा वाईट गोष्टी घडतात ना तेव्हा पूर्णपणे बाहेरची व्यक्ती जबाबदार नसते, कोणाचा तरी घरातल्याचा हात असतो. आणि तसंच बघा सख्या भावाने सुद्धा त्यांचा घात केला. म्हणजे ही कंपनी टेक ओव्हर करण्यासाठी, ही कंपनी पूर्ण स्वतःच्या हातात घेण्यासाठी, त्याच्यावर स्वतःचा मालकी हक्क असण्यासाठी स्वतः दादांनी सांगितले की माझ्या भावाने त्याला पूर्ण मदत केली, डॉक्युमेंटवरती खोट्या सह्या घेतल्या. म्हणजे स्वतःचा भाऊ, म्हणजे विचार करा, हा कलयुग आहे बरं का, कधी कोणावरती विश्वास ठेवायचा नाही. प्रत्येकजण स्वार्थी असतो, प्रत्येकाला वाटतं की हे सगळं वैभव माझं असायला पाहिजे आणि हे सगळ्या गोष्टी माझ्याजवळ पाहिजेत, माझ्या भावाला काहीही मिळता कामा नये असं त्यांनी विचार केला. पण ताई म्हटल्या की आज त्यांचे जरी वाईट दिवस चालू असले तरी पण त्या धीराचा मुलगा आहे तो सुद्धा आज म्हणे खूप मोठ्या आजाराने पीडित आहे ताई. त्यामुळे कसं असतं म्हणे कोणाचं वाईट केलं तर आपलं सुद्धा वाईट होतं, प्रत्येकाचा न्याय हा करायला वरती बसलेला आहे. त्यामुळे बघा त्यांच्या खूप काही गोष्टी मी ऐकल्या सुद्धा आणि त्यातून ताईंशी बोलून नाही का बरं वाटलं मला की बाबा म्हणजे एक गोष्ट कळली की अरे खरं हे की आपण सुद्धा आपलं जे चाललंय त्याच्या पाठीमाग सुद्धा आपल्या पूर्वजांची पुण्य आहे, आपली सुद्धा सेवा कुठंतरी कामी आहे. आणि तुम्हाला सांगू का की आमच्या आयुष्यामध्ये आमच्या पूर्वजांची कधीच पुण्य आम्हाला कधीच लाभली नाही. म्हणजे अगोदर आम्ही काहीच नव्हतो आणि आम्ही जसं स्वामी माऊलींची सेवा करतोय किंवा स्वामी माऊलींच्या आम्ही सानिध्यात आलो तसं आमच्या आयुष्याचा उद्धार झालाय, तसं आमच्या आयुष्याचं कल्याण झालंय. हे मी खरं बोलते, कारण आमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख, खूप संकट होती, पण अशा ह्याच्यामध्ये सुद्धा स्वामी आमच्या आयुष्यात आले आणि आम्हाला स्वामींनी जगण्याचा मार्ग, दिशा दाखवली, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, वेळोवेळी वाईट लोकांपासून आम्हाला स्वामींनी दूर केलं. वेळोवेळी जी लोक वाईट वागले, जी लोक वाईट कांड कर्म करत होते त्यांच्या काही गोष्टी समोर आल्या किंवा स्वामींनी आम्हाला लांब ठेवलं. असं नाही म्हणू शकत की आपण त्याजवळ जात नाही किंवा ते कसं असतं, स्वामींची सुद्धा इच्छा असावी लागते बरं का. काही गोष्टी घरी बसल्या आपल्या गुरुला माहीत असतात की अरे माझ्या शिष्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. तर बघा ह्या अशा गोष्टी असतात. तर त्यांना त्यांच्या पूर्वजाची पुण्याई मिळाली, खूप पैसा प्रॉपर्टी मिळालं, पण त्यांना टिकवून ठेवता आलं नाही किंवा त्यांची पुण्याई, त्यांचं कर्म कमी पडलं. तसंच आमचं बघा पूर्वजन्माची काही पुण्याई नव्हती, पण स्वामींच्या सेवेमुळं आमच्या आयुष्याचं सोनं झालं असंच आम्ही तरी म्हणेल. तर ताईने धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली आणि ताईचं बघा परत ती कंपनी दादाकडे चालवण्यासाठी आली. आणि आता ताई परवाच म्हटलं की ताई ती कंपनी पुन्हा आम्हाला मिळावी म्हणून आम्ही स्वामींची खूप सेवा करतोय. तर त्या ताईला, ताई तुम्ही पुन्हा चुकताय, स्वामींना असं म्हणू नका. किंवा ताईंचा मी क्लिअर बोलले की ताई तुम्ही फक्त 11 माळी जप केला, स्वामींचा अभिषेक केला नित्य, धनलक्ष्मी कुंचनची सेवा तुम्ही जास्तीत जास्त केली, महालक्ष्मीची आराधना केली म्हणून हे तुम्हाला सगळं भेटलंय. पण पुन्हा तुम्ही ही मोठी चूक करू नका की देवाला सांगू नका की हे वैभव भेटण्यासाठी मी रात्र दिवस सेवा करते. कसं असतं माहितीये का, देवाला सुद्धा तुमच्या सेवेतले भाव समजतात. त्यांना फक्त एकच म्हटलं, जेवढी सेवा चालू आहे तेवढीच ठेवा ताई, तुम्ही फक्त नाही का वैभव मिळावं, प्रॉपर्टी मिळावं त्याच्या आहारी तुम्ही दिवस रात्र देवाचं सेवा कराल. तुम्ही करा सेवा, 24 तास करा, तुम्ही आराधना करा, पण काहीतरी पाहिजे ह्या हेतून अजिबात सेवा करू नका. तुम्हाला काय हवंय ते त्या भगवंताला माहिती आहे, म्हणून तुम्हाला आज ती कंपनी चालवाय का होईना मिळालेली आहे. तर तुम्हाला ती कंपनी मिळावी असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा त्या कंपनीसाठी सेवा करा, नाही असं नाही, पण तुम्ही एक गोष्ट फॉलो करा की भगवंताला एकच सांगा, हे भगवंता तुम्ही जे काही दिलंय त्याच्यामध्ये आम्ही सुखी समाधानी आहे, फक्त आमच्या भाकरीचा प्रश्न आहे किंवा आमचं जे गेलेलं वैभव आहे ते तुम्ही आम्हाला परत मिळवून द्या असं म्हणणार नाही, पण आमच्या हातून चांगला कर्म करून घ्या, आमच्या हातून तेवढी मोठी पुण्य घडू दे की ते आमच्याजवळ आमच्या कर्मामुळेच येईल, अशी प्रार्थना तुम्ही करा ना भगवंताला, तुम्हाला ते जे गेलेलं वैभव आहे ते नक्की परत मिळेल. आणि अजून एक गोष्ट, घरच्या गृहिणीने घर स्वच्छ ठेवायला पाहिजे. जसे की बघा आपण आंघोळीला जातो तेव्हा पाण्याची बादली आंघोळ केली की रिकामी सोडून बाहेर येतो, असं नाही करायचं. कारण घरे नेहमी धनधान्याने भरलेलं असावं तरच त्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते आणि ते घर कायम पैशासारखं भरून राहतं. तसंच घरामध्ये कमीत कमी दिवसातून 3 ते 4 वेळा झाडू मारायचा, सारखा कचरा काढायचा. कारण त्यांनी काय होतं सांगू का तुम्हाला, त्यांनी काय होतं की अलक्ष्मी बाहेर जाते आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते.
तसंच आपल्या घरातले जे काही कपडे असतात ते असं आचाळ गचाळ असं खुर्चीमध्ये इकडं तिकडं फेकून नाही द्यायची, कारण त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी बसते. त्यामुळे पटकन ते कपडे जे आहेत ते घडी घालून व्यवस्थित एका ठिकाणी ठेवून द्या. इस्त्री करा असं म्हणणार नाही, पण नीटनेटके ठेवा. म्हणजे आता व्यवसायामुळे मला पण कधी कधी घर नीटनेटकं ठेवायला होत नाही, पण जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी या घराची साफसफाई करते. तसंच सगळ्यात पहिल्यांदा उठलं की दारामध्ये झाडू मारायचा, थोडं का होईना पाणी शिंपडायचं किंवा पोछा मारून घ्यायचा, त्याच्यानंतर देवपूजा करायची. घरामध्ये प्युअर गाईच्या तुपाचा एकतर दिवा लावायचा लक्ष्मी प्राप्तीसाठी. हे छोटे छोटे उपाय तुम्ही करा, तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं सुद्धा खूप मोठं कल्याण होईल आणि तुम्हाला सुद्धा असं वैभव गमावण्याची कधी वेळ येणार नाही. त्यामुळं जे काय आहे ते आत्ताच कर्म चांगलं करा, आत्ताच तुम्ही. आणि कसं असतं, जर तुम्ही 10,000 कमवताय तर त्याच्यामधले 100 रुपयेचा का होईना महिन्याला दान करा, काही करा. तुम्ही एखाद्याला तांदूळ द्या, एखाद्याला साखर द्या, किंवा एखाद्याला मसाले भात खाऊ घाला, किंवा एखाद्याला चप्पल घ्या, काही घ्या, पण धन वाटल्याने वाढतं आणि तसंच जपून ठेवल्याने ते नष्ट होतं कालांतराने. त्यामुळे त्यांची हे पण एक चूक होती की त्यांच्याकडे बघा महिन्याला 5-6 लाख रुपये इन्कम होतं, तरी सुद्धा त्यांनी स्वतः सांगितलं कधी एकदाही दान केलं नाही, कधी आलेल्या पाहुणीला घरच्या कधी त्यांनी तिची ओटी पिसा नारळी सुद्धा खणा नारळी सुद्धा भरली नाही, कधी कोणाच्या हातावरती 100 रुपये दिले नाही. म्हणजे त्यांची ते सांगितलं की ताई असं वृत्तीच होती की चिकटपणाची, की कोणाला काही द्यायची आम्हाला इच्छा होत नव्हती. तर हा एक पॉईंट आहे त्यांच्या आयुष्यामधला की देवान त्याला दिलं पण त्यांनी कोणासाठी काही केलं नाही, हा पण एक खूप मोठा त्यांच्या आयुष्यामधला चूकच होती असं मी म्हणेल. त्यामुळे बघा कधी कोणी आपल्या घरी सुवासिनी आली तर पिसा नारळी का होईना त्याची ओटी भरा. एखादा लहान मुलगा आपल्या घरी आला तरी सुद्धा त्याच्या हातावरती 100 रुपये तरी ठेवा. तसंच एखादं आपल्या घरी लहान मुलगी येते तर तिला एखादा ड्रेस घ्या, पाहुण्याची नातेवाईकाची तरी चालेल. तर बघा ह्या अशा काही गोष्टी असतात आणि खूप काही ज्याच्याकडे आहे त्याला नका करू, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांच्यासाठी ह्या गोष्टी करा. नाही खूप कोट्याधीशांनी तुम्ही त्यांनाच कपडे घेताय, त्यांनाच पैसे, त्याचा काही उपयोग होत नसतो. ज्याला खरंच गरज आहे त्याच्यासाठी तुम्ही नक्की करा. एखाद्या मुलाला शिक्षणाची फी राहिली किंवा एखाद्या मुलाला शिक्षणासाठी वह्या लागतायत तर अशा गरजूंना मदत तुम्ही केली तरी ती सुद्धा सेवा भगवंतापर्यंत पोहोचते, तुमचा कर्मभोग चांगला होण्यासाठी मदत होते. तसेच अजून एक सेवा आहे, हा जो आपला मधला भाग आहे त्याला तुम्हाला नाही का असं अत्तर लावायचं आहे. कुठलं अत्तर? मोगरा, केसर, त्याच्यानंतर गुलाब, असे सुगंधी केवढा अत्तर लावून असं घासायचं आणि ओम शु शुक्राय नमः असा मंत्र म्हणायचा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू.